नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव, Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शूट करण्यामागचा उद्देश एकच आहे की सध्या जी हीटमुळे जे फायटोपथेराचे जे लक्षण आहेत प्रत्येक बागेमध्ये आता दिसायला लागलेले आहेत. अशाच एका बागेमध्ये आपण व्हिजिट करतो आहे आणि व्हिजिट करता करता असं लक्षात आलं आहे की जो फायटोपथेरा मागच्या वर्षी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आला होता तो आता सध्या जुलै एंडिंगलाच आलेला आहे. काही भागांमध्ये 10-15 दिवसापूर्वीच आलेला आहे. तर त्याचं एक लाईव्ह एक्झाम्पल आपण बघू. हे बघा, सगळ्यात अगोदर तो ह्याच्या जमिनीलगतच्या ज्या फांद्या आहेत हां त्याला अटॅक करतो, कारण इथं जी आर्द्रता असते, हे बघा, ही जी माती आहे ही माती ओली आहे आणि याच्या जमिनीलगतच्या ज्या फांद्या आहेत इथं आर्द्रता जास्त असते. या आर्द्रतेमुळे काय होतं आहे, आता हे बघा, मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो. हे बघा, माल भरपूर आहेत ह्या बागेमध्ये, हे बघा, पण हे जे फळ आहे हे फळ बघा आता अलगद तुटून आलं आहे. 1 रुपयासारखा हा ब्लॅक स्पॉट इथं आलेला आहे. आणि आता काय होईल बरं का, हे फळ जर आपण इथून तोडलं नाही तर हा जो पूर्ण घस आहे, हे जी माल आहे पूर्ण, हा पूर्ण माल गळून पडणार आहे. तर अशी जी काही फळं असतील आपल्या बागेमध्ये, मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की अशी जी काही फळं असतील तर अशा ठिकाणी टाका जिथं तुमचा वावर नाही आहे. आणि पुन्हा हे फळं बागेच्या संपर्कात येणार नाही याची काळजी घ्या. नाही तर काही शेतकरी दांडामध्ये टाकतील, जिथून पाणी देतात तिथं टाकतील किंवा आपल्या बागेत एका कोपऱ्यात टाकतील. अशा ठिकाणी टाकू नका, थोडंसं बागेच्या दूर टाका. शेजाऱ्याच्या बागेत जरी असं सिम्पटम दिसत असतील त्यांनाही अलर्ट करा. हे बघा शेतकरी बांधवांनो, जी जमिनीलगतची जी फळं आहेत हे बघा, ह्या फळांना तो जास्त अटॅक करतो. आपण पुढचं झाड घेऊया. हे बघा, माल खूप छान आहे या बागेमध्ये अगदी. हे बघा, कुठलंही झाड बघा, भरपूर माल आहे, परंतु या प्रकारचे सिम्पटम हे बघा, जमिनीलगतचे ज्या फांद्या आहेत हे बघा, आता ही पूर्ण झाड बॉईल झालेलं आहे शेतकरी बांधवांनो. हे बघा, आता हे फळं तोडून आपल्याला बागेच्या बाहेर नेऊन टाकणं गरजेचे आहे. याच्यासाठी आपल्याला जी फवारणी घ्यायची आहे ती फवारणी आपल्याला न्यूट्रीफॉस 90 3 ml प्रति लिटर, त्याच्यानंतर कवच 2 ग्रॅम प्रति लिटर, मेटॅलॅक्झिल 35% 1 ग्रॅम प्रति लिटर आणि ॲक्टिवेट 90 1 ml प्रति लिटर असं आपल्याला पहिला स्प्रे घेणं आहे. <clears throat> पूर्ण झाडं धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर 72 तासामध्ये आपल्याला दुसरा स्प्रे घ्यायचा आहे, तो इलेट आणि अँट्राकॉल 2-2 ग्रॅम प्रति लिटर आणि ॲक्टिवेट 1 ml प्रति लिटर. याच्यासोबत दुसरं काहीच घेऊ नका, एवढेच मॉलिक्यूल घ्या आणि 72 तासामध्ये 2 स्प्रे आपले झाले पाहिजे. हे बघा शेतकरी बांधवांनो, हा पूर्ण जो भाग आहे हा पूर्ण बॉईल झालेला आहे. हे बघा, हे बघा, आणि हे जर वेळीच थांबवलं नाही आपण <clears throat> तर पूर्ण प्लॉट लागू शकतो. आणि याची सुरुवातच झालेली आहे, फक्त चालू वर्षी पाऊस थोडा लवकर आलेला आहे, त्याच्यामुळे याची सुरुवात थोडी लवकर झालेली आहे. बाकी सिम्पटम मागच्या वर्षीसारखे सेम आहे. बऱ्याचशा लोकांच्या बागा अक्षरशः रिकाम्या झाल्या होत्या, <clears throat> तर त्या बागा वाचवण्यासाठी आपल्याला या फळांची विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर 2 स्प्रे घेणं कंपल्सरी आहे. जेवढे लवकर तुम्हाला घेता येईल तेवढे लवकर घ्या आणि आपल्या बागा वाचवा. सगळ्यात आधी फायटोपथेराचा जो अटॅक आहे तो गळ फांद्यांना जास्त होतो. खालच्या जमिनीलगतच्या ज्या फांद्या आहेत त्यांच्यावर जास्त अटॅक होतो. स्प्रे करताना खालचे जे गळ फांद्या आहेत ते पूर्ण धुवून घ्या, म्हणजे अक्षरशः पूर्ण निर्जंतुक करून घ्या. हे बघा, सगळ्यात अगोदर गळफांदीलाच याचा अटॅक आहे. हे बघा या पद्धतीनं. तर याचे सिम्पटम सगळ्यात आधी खालच्या भागात येतात, ज्या ठिकाणी आर्द्रता जास्त आहे, जिथं पाणी जास्त तुंबतं, जिथं ह्युमिडिटी जास्त आहे, अशा ठिकाणी याचा प्रादुर्भाव जास्त राहणार आहे. <clears throat> ढगाळ वातावरणामध्ये याचा प्रादुर्भाव अजून जास्त वाढतो. त्याच्यामुळे वेळीच याला कंट्रोल करण्यासाठी मी ज्या स्प्रे तुम्हाला सांगितलेले आहे तेवढे स्प्रे घेऊन टाका. आणि सॉईल ॲप्लिकेशनमधून आपण ड्रिचिंगच्या माध्यमातून सुद्धा याला कव्हर करू शकतो. बायोब्लड आणि मायक्रोस्टार यांची जी ड्रिचिंग आहे यांचं कॉम्बिनेशन 19-19 प्लस युरिया हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. फक्त या दोन्हीमध्ये 48 तासाचा गॅप ठेवायचा आपल्याला. तर ही ड्रिचिंगसुद्धा आपल्याला इमिजिएट करणं गरजेचे आहे, जेणेकरून जमिनीतून आणि वरून दोन्ही स्तरावर आपण याला कंट्रोल करू शकतो. जास्तीत जास्त जो इफेक्ट आपल्याला याच्यामध्ये दिसतो तो फक्त हे ज्या गळफांद्या असतात, हे बघा, ह्या ज्या गळफांद्या आहेत, ह्या गळफांद्याला सगळ्यात जास्त इफेक्ट ह्या फायटोपथेराचा दिसून येतो. खालून ते बॉईल व्हायला लागतात, ज्याला आपण ब्राऊन रॉट काही भागांमध्ये म्हणतो. तर वेगवेगळे सिम्पटम आहे, परंतु हा फायटोपथेरा आहे आणि याला कसं कंट्रोल करायचं ते आपण बघितलं. जेवढे जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवता येईल तेवढं पाठवा. जेवढे शेतकरी याच्यामधून वाचवता येतील ते वाचवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.